मी तुम्हाला एका कवटाची चटणी दा- करून दाखवणार आहे. एक कौट फोडलेले आहे, त्यातला सगळा गर बाहेर काढायचा. यातला सगळा गर बाहेर काढला. यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू आपण. मीठ, जिरे, दोन मिरच्या फिके आहे म्हणून लाल तिखट घेतलेलं आहे, एका कवटाचं गर घेतला आहे, इतका गूळ घेतला. हे सगळं आपल्या आपल्याला पाट्यावर वाटून घेणार आहे. याच्यामध्ये बिया असतात, ते तुम्हाला सगळं वाटून घ्यावं लागते. आता आपण गूळ वाटून घेऊया.
आता आपण हे चटणी काढून घेऊया. ही अशी आंबट गोड चटणी तुम्ही खाल्ली का? तुमच्या गावाकडे भेटते का? हे मला असं कमेंटमध्ये सांगा. हे व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, फॉलो करा.